ओके, हा देवगडचा आपण हापूस बघतो आहे, तीनशे ग्राम प्लस आहे. असे आंबे बघायला मिळतात आहेत. हापूस आहे. ओके, ऐंशी रुपये डझनने तुम्ही. हा पण आपण आंबा बघतोय, छोट्या साईजमध्ये आहे. काय प्राईस आहे याची?
अस्सी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो. हे बदामी आपल्याला हा आंबा बघायला मिळतो आहे. कसं आहे हा?
सौ रुपये किलो.
शंभर रुपये किलो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे वाशीला ए पी एम सी मार्केटमध्ये आंब्याचा भाव जाणून घेण्यासाठी. हापूस आंबा आपल्या मुंबईमध्ये आलेलाच आहे आणि त्याचा भाव काय आहे, किती रेटने ते विकतात, पूर्ण संपूर्ण डिटेलची आज व्हिडिओ होणार आहे. होलसेल रिटेल दोन्ही भाव आपण जाणून घेणार आहोत. तुम्हालाही जर घर बसल्या बिझनेस करायचा असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता मी आहे ना वाशी येथील ए पी एम सी मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आपण इथे आजूबाजूला बघाल तर आपला हापूस आंबा ए पी एम सी मार्केटमध्ये आलेला आहे. तर तुम्ही इकडे पेटी वगैरे बघू शकता, तसं इथेही आंबे वगैरे ठेवलेले आहेत. तर सगळी पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे आणि आपण जाणून घेणार आहोत की आंब्याचा भाव कसा आहे पेटीमागे सगळी काही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण आहे ना आंबे बघतोय. काका कसा आहे भाव?
हे ऐंशी दाणा आहे, पावणे सात डझन.
साठ डझन, पावणे सात डझन.
पावणे सात.
ओके. आणि पेटी कशी दिली?
पेटी आहे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये. बरं, तर तुम्ही बघू शकता पावणे सात डझन आहे, अठ्ठावीसशे रुपये पेटी आहे.
रामभाऊ मी येतो जाऊन.
आणि ही कशी आहे?
सहाशे रुपये एक डझन.
सहाशे रुपये एक डझन. हापूस आहे ना? ओके, एक रत्नागिरी हापूस एक डझन सहाशे रुपयाला.
रत्नागिरी हापूस.
तसंच वेगवेगळे फळ आहेत, तर जशी साईज असेल तसे पैसे आहेत.
दोनशे ग्राम, अडीचशे ग्राम, तीनशे ग्राम,
ओके, दोनशे ग्राम, अडीचशे ग्राम, तीनशे ग्राम.
तीनशे ग्राम या हिशोबात असतो माल.
ओके, म्हणजे फळानुसार आपले पैसे असतात.
हो, पैसे असतात.
ओके, तर तुम्ही ते बघाल तर.
ते आठशे रुपये डझन आहे, हे सातशे रुपये डझन आहे, हे सहाशे रुपये.
ओके, हे आठशे आहेत का काका?
हां, तीनशे ग्रामचा दाणा.
आठशे. ओके, तीनशे ग्रामचं आहे. तीनशे ग्रामचं फळ आहे आणि आठशे रुपये डझन आहे. तुम्ही बघू शकता साईज मोठी आहे.
ते अडीचशे ग्राम आहे,
हे अडीचशे आहेत. ओके, अडीचशे ग्राम आहेत हे.
सातशे रुपये डझन.
हे सातशे रुपये डझन आहे.
हे दोनशे ग्राम दाणा.
हे दोनशे ग्रॅम आहेत. कसे ते?
ते पडते आपल्याला साडे.
साडेपाचशे रुपये डझन आहेत. आणि इथे अशा तुम्हाला पेट्या बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला हे घ्यायचं, काका आपण होलसेल रिटेल दोन्हीमध्ये करतो डील?
आम्ही होलसेलवाले.
होलसेलमध्ये ना? ओके, तर होलसेलमध्ये जर तुम्हाला असे आंबे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही काकांच्या इकडे येऊन व्हिजिट करू शकता. डी आर एफ सेवन्टी नाईनच्या इकडे काका असतात. आणि काका कोणाला पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
Contact number nine eight six seven zero seven zero eight four zero.
Nine eight six seven zero seven zero eight four zero. Okay, तर नक्कीच काकांना कॉन्टॅक्ट करू शकतात. काकांच्या इकडे शॉप आहे, गाळा आहे आपला. आणि होलसेलमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच काकांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
Thank you. आपण पुढे आलेलो आहे. अ, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, नाव काय आपलं?
माझं नाव मनीष हांडे.
ओके. आणि आपल्याकडे अ, किती रुपयापासून सुरुवात आहे?
आता सुरुवात आहे आंब्यांची दीड हजार रुपयापासून तीन साडेतीन चार हजार पर्यंत माल आहे कच्च्यामध्ये.
बरं
आणि रेडी करून माल आहे दोन हजार तीन हजारापासून चार हजार पाच हजार साडेपाच हजार रुपयापर्यंत आहेत रेडीमध्ये.
बरं. आणि दादा, आपल्याकडे आता आंबा म्हणजे क- कधी आला आपला? आता तर सीझन चालू झाला आहे आंब्याचा.
सीझन चालू भरपूर लवकरच झाला आहे, फेब्रुवारी एंडमध्येच झाला आहे सीझन चालू.
बरं.
तर आपल्याकडे आता बघा हा देवगड आहे.
देवगड आहे.
हां, देवगडचा माल आहे हा.
ओके. आणि क कसं आहे म्हणजे आपल्या साईजनुसार आपण असतं ना?
ही साईज, हां ही साईज आहे तीनशे ग्रॅम प्लस.
तीनशे ग्राम प्लस.
हो,
ओके. हा देवगडचा आपण हापूस बघतो आहे, तीनशे ग्राम प्लस आहे. आणि किती डझनाची पेटी आहे?
ही साडेचार डझनाची पेटी.
साडेचार डझन. ओके.
हां, हे बघा ही साडेतीन तीन डझनची आहे. ती आहे रत्नागिरी.
रत्नागिरी. हे रत्नागिरीचा हापूस. हे कसं फळ आहे?
हे साडेतीनशे तीनशे ग्रॅम प्लस आहे.
ओके, साडेतीनशेच्या वरतीच आहे.
हां,
बरं. आणि ह्याचा काय भाव असेल दादा?
तर भाव वेगवेगळे माल तसे वेगवेगळे रेट आहेत.
रेट आहेत.
आता जे लोक आपले कस्टमर असतात ते भ भरपूर वर्षांपासून चालत आलेले कस्टमर, तर ते आज माल घेऊन जाणार आणि मग येणाऱ्या एक किंवा दोन दिवसात ते लोक रेट भरतात.
बरोबर. ओके. आणि
मार्केटच्या रेटच्या हिशोबाने ते लोक रेट लिहितात.
रेट आणि दादा, आपण होलसेलमध्ये डील करतो ना?
Wholesale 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 market, A P M C market हे मोस्टली होलसेलमध्ये डील होते.
okay. पूर्ण.
आणि आपण रिटेलमध्ये अशी डील करतो की जे लोक खातात घरी त्यांच्यासाठी आपण एक एक डझन, एक एक डझनच बोलतो, एक एक ड पाच डझनची पेटी किंवा सहा सहा डझनची पेटी आपण घरी खायला रेडी करून देतो असे रेडीमध्ये.
ओके ओके. असे रेडीमध्ये ना, असे बॉक्स.
आता हा माल अहमदाबादला चालला आहे.
ओके.
ही आता अहमदाबादची पॅकिंग चालली आहे. हां, बाहेर राजकोटची पॅकिंग आहे.
अहमदाबादचे, बरोबर.
तुम्हाला सगळ्या ठिकाणी पूर्ण पॅन इंडियामध्ये डिलिव्हरी करतो आणि रेडीवाले आंबे लोकांना टेस्ट करून असे खायला देतो.
पूर्ण बाहेरच्या ह्याच्यामध्ये पूर्ण. ओके ओके. टेस्टीसाठी म्हणजे टेस्ट करण्यासाठी आपण इकडे पण ठेवलेले आहे.
टेस्ट करून आपण त्यांना दोन दोन डझन पॅकिंग, ज्या शॉपवर व्हिजिट करतात ना त्यांना आपण एक डझन, दोन डझन, तीन डझन जसे पाहिजे तसे देतो आपण अवेलेबल करून.
हां, तसे आपण देतो. ओके. आणि दादा, जर कोणाला आता समज अ, घरामधनं पाहिजे असेल, ते इकडे येऊ शकत नाही, तर ऑनलाईन वगैरे कसं?
तर ऑनलाईन आपण पोर्टर आणि विफास्ट थ्रू डिलिव्हरी करतो. तर ते डिलिव्हरी काय चार्जेस असतील ते कस्टमरला पे करावे लागतात आणि आपले चार्जेस असतील ते त्यांना समजून जातात. आणि शक्यतो कोणाला जर व्हिजिट करत असेल तर आपला एफ एटी एट गाळा नंबर आहे, F Eighty eight.
Okay. F eighty eight. Okay
तर आपल्या इकडे व्हिजिट केलं तर आपण त्यांना टेस्ट करून दोन दोन डझनची पॅकिंग बनवून देतो खायला.
ओके. आणि दादा, काय कॉन्टॅक्ट नंबर असेल आपला?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six five seven one seven nine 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 nine.
Okay. तर नक्कीच दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा दादाच्या इकडे येऊन एफ एटी एटला येऊन इथे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Welcome.
चला, आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला खूप व्हरायटीमध्ये फळं बघायला मिळतात, म्हणजे आंबा प्रत्येकाची साईज आपण इथे बघतोय वेगवेगळी आपल्याला इथे बघायला मिळते. एकशे रुपये डझन आपल्याला इथे असे आंबे बघायला मिळतात आहेत. हापूस आहे. ओके. ऐंशी रुपये डझनने तुम्ही ओके, ते पण हापूस आहे. हे कसं आहे प्राईस?
ये सौ रुपये किलो.
शंभर रुपये किलो. जर तुम्हाला घरी खाण्यासाठी पाहिजे असतील तर शंभर रुपये किलोनी इकडे असे आंबे आहेत. हे हा कोणता आहे?
ये लालबाग, लालबाग
लाल लालबाग. ओके, हा पण आपण आंबा बघतोय, छोट्या साईजमध्ये आहे. काय प्राईस आहे याची?
ये अस्सी रुपये किलो,
ऐंशी रुपये किलो. ऐंशी रुपये किलो आहे, छोट्या साईजमध्ये आहेत. तिकडे पण आहे आणि त्या साईडला आहेत ते, हो साईड में हो.
एक सौ बीस.
एकशे वीस, एकशे वीस रुपये किलो आहे. तर इकडे आपण आंबे बघतोय. जर तुम्हाला घरी खाण्यासाठी वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या इकडे येऊन शॉपला व्हिजिट करू शकतात. तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचे असतील तर
ये हमारा इधर से होलसेल ले जा रहे हैं, बाहर जाके ये डेढ़ सौ दो सौ रुपये किलो बेच रहा है.
ओके, और किसको चाहिए तो क्या कॉन्टैक्ट नंबर है?
Contact number double eight seven nine seven four five six nine four,
okay, और गाला नंबर क्या है अपना?
एक पाँच सौ उनहत्तर.
ओके, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि जर तुम्हाला आंबे खरेदी करायचे असतील तर यांच्या स्टॉलला इकडे येऊन, यांच्या गाळ्याला येऊन इकडे व्हिजिट करू शकता. आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथं आपल्याला हापूस बघायला मिळतोय. पायरी आहे हा, कसं आहे हा डझन?
हाँ हाँ, ये सात सौ का डजन दिया, देवगढ़ का है, ओरिजिनल है।
ओके, सातशे रुपये डझन.
ये हापुस है.
आणि हा हापूस कसा आहे?
हाँ, वो भी सात सौ का दिया.
सातशे रुपये डझन आहे हापूस. आणि हा आहे तो पायरी आहे, सातशे रुपये डझन. ओके, और पेटी कशी आहे?
ये देवगढ़ का है, पेटी आएगा आपको.
किती आहे ही? पाच डझन आहे?
इसमें छः डजन है.
सहा डझन. ओके, सहा डझनाची पेटी आहे. ओके, कितना पीस आता है?
इसमें छः डजन है, बहत्तर पीस आ गया, Seventy seventy two.
Seventy two. Okay, बहात्तर आंबे तुम्हाला इकडे बघायला मिळतील सहा डझनमध्ये. काय प्राईस आहे याची?
ये पच्चीस
ओके, सहा डझनची प्राईस पच्चीस सौ.
पच्चीस सौ.
ओके, पंचवीसशे रुपये तुम्हाला सहा डझन बघायला मिळणार आहेत असे आंबे.
माल देवगढ़ का है.
ओके, देवगडचा माल आहे आणि इथे खूप साऱ्या तुम्हाला बाजूला व्हरायटी बघायला मिळतील. ओके, गाला नंबर काय?
ये पाँच सौ बहत्तर है, फाइव five seven two.
पाचशे बहात्तर, Five seventy two गाळा नंबर आहे त्यांचा. तुम्ही इथे बघाल एच फाय सेवन्टी टू. तर तुम्हाला हे आंबे घ्यायचे असेल, होलसेल रिटेल करते हो क्या? होलसेल ही अपना?
हाँ, अपना होलसेल ही है, आप लोग आते हैं माल डायरेक्ट सेट को.
ओके, तर होलसेलमध्ये ते डील करतात. तर तुम्हाला आंबे पाहिजे असेल हापूस किंवा पायरी तर एच फिफ्टी फाय सेवन्टी टूला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. बदामी आपल्याला हा आंबा बघायला मिळतो आहे. कसा आहे हा?
सौ रुपये किलो.
शंभर रुपये किलो. आणि इथे पायरी आहे. पायरी कसा?
वो साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. साठ रुपये किलो. तसं इथे पण हा पण बदामी आहे.
नहीं, वो कुछ दूसरा नाम है वो आम का,
हे कोणचं आहे? ओके, तुम्ही फळ बघू शकतात किती मोठं आहे. कसा हा?
वो अस्सी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलोने असे मोठे जर आंबे तुम्हाला घरी खाण्यासाठी पाहिजे असते.
तर तुम्हाला इथे आंबे बघू शकतात, छोट्या साईजमध्ये पण आहे.
वो लालबाग है, साठ रुपए किलो है.
लालबाग ना, साठ रुपये किलो लालबाग. लालबाग आं-, आंब्याच्या फळाचं नाव आहे. जर तुम्हाला एच डबल फाय सिक्सला यायचं आहे, त्यांच्याकडे शॉप आहे. होलसेल काही रिटेल करतात? होलसेलमध्ये. ओके, होलसेलमध्ये ते डील करतात. जर तुम्हाला घेऊन, अ, स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या इकडे आलेलो आहे, अ, एफ फिफ्टी थ्रीला आणि इथेही आपण आंबे बघतोय. छोट्यापासून मोठे आपल्याला, अ, सगळ्या प्रकारचे डझन इथे बघायला मिळतील. पाचशे रुपयाला आहे ना दोन डझन तुम्हाला इकडे आंबा बघायला मिळेल. आणि फळाप्रमाणे इकडे प्राईस आहे, म्हणजे ज्या वजनाचं जे फळ असेल त्या प्राईजनुसार आहे. हे कसं आहे?
ये साठ डजन.
सात डझन आहे, चार. ओके, हे हापूस आहे. ओके, काय प्राईस आहे याची?
ये अठारह सौ रुपये का.
अठराशे. ओके, आणि हे क-, कसे डझन आहेत? सी मार्केटमध्ये आलात ना तर तुम्हाला सगळीकडेच तुम्ही बघू शकता हापूस आंबे वगैरे आलेले आहेत. जर तुम्हाला होलसेल रिटेलमध्ये घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही इकडे ए पी एम सी मार्केटला येऊन व्हिजिट करू शकतात. आणि आजूबाजूला दोन्ही गाड्या आहेत, प्रत्येक गाड्यामध्ये तुम्हाला वेगवेगळा, अ, भाव आंब्यांचा बघायला मिळणार आहे. हापूस, रत्नागिरी, पायरी, लालबाग असे आंब्यांचे प्रकार आहेत, असे नावं आहेत. तर त्या त्याच्यामध्ये आपल्याला ते आंबे असे बघायला मिळतील. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. हापूस आहे, कसं आहे, कसं आहे प्राईस?
चार सौ का हिसाब से वाजिला ये पर जाए पैंतीस सौ का
पैतीसशे, पाच डझन, पस्तीसशे रुपये आहे पाच डझन.
हमारा नंबर अल्फांसो
किती अल्फान्सो. आणि किती आंबे येतात? कितना पीस आएगा?
साठ पीस.
ओके, साठ पीस येणार आहेत. अ, पाच डझनची पेटी येणार आहे.
ये छः का है.
हे सहा डझन आहे.
हाँ, इसका भी है वही भाव, ये भी भाव वही,
काय प्राईस आहे याची? वही आहे, सेम भाव आहे. ओके, सेम भाव आहेत आंब्याचे. हा कसा आहे?
वो भी
हा पण हापूसच आहे ना?
हाँ.
ओके, किती डझन आहे?
आएगा अभी कड़क है.
सहा,
ये आएगा है नहीं, साढ़े चार का है.
साडेचार डझन. ओके, साडेचार डझन. काय प्राईस आहे याची?
बोलो ना, तीन हजार.
तीन हजार रुपये किंमत आहे त्याची. तर तुम्हाला हापूस वगैरे घ्यायचे असेल तर एफ थर्टी एटला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
नंबर ले लीजिए, nine six zero eight double five one double six three.
हा नंबर क्या है? Okay, wholesale retail कैसे करते हैं?
और होम डिलीवरी करते हैं,
दो होम डिलीवरी नहीं, भाव कैसा है? होलसेल का लगाते हैं की रिटेल का?
होलसेल में. होलसेल
होलसेल में ना. ओके, तर नक्कीच तुम्ही इकडे ॲप थर्टी
सब जगह में चार हजार, पाँच हजार, साढ़े चार हजार बिकता है, इधर तीन हजार पैंतीस.
ओके ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण आंबे बघतोय. कोणता आहे?
या ये ये रत्नागिरी का है.
देवगढ़ का आएगा,
रत्नागिरीचा आहे.
हाँ, वो देवगढ़ का है. देखो ओरिजिनल गार्डन पैकिंग का है.
ये देवगढ़ ये आएगा साढ़े चार डजन, साढ़े चार हजार का आएगा ओरिजिनल अल्फांसो.
ओके, साडे साडेचार. ओके, किती डझन?
ये साढ़े चार डजन का है.
साडेचार डझन. ओके, हे कसे डझन आहे?
ये आपको आएगा चार सौ का हिसाब से, छोटा फल.
ओके, चारशेच्या हिसाब.
हाँ, ये आपको आएगा
ओके, आणि हा कसा आहे?
साडेपाचशे. ओके, किती डझनची पेटी आहे? चार डझन.
चार डजन।
ओके, चार डझनाची पेटी आहे, साडेपाचशेच्या हिशोबाने तुम्हाला येणार आहे. आणि प्रत्येक फळ बघू शकतात मोठं आहे. आणि कसं आहे ती?
हाँ, फोटो। और ये आपको आएगा देवगढ़ का ओरिजिनल फल है, ये आएगा,
हां, कसं आहे हा?
ये आएगा छः सौ रुपये डजन.
सहाशे रुपये डझन. ओके.
ये आएगा आपको फोर्टी डजन साढ़े चार हज़ार रुपये आएगा, चार डजन।
हां, साडेचार हजारमध्ये.
और इसका जो है ना एक एक दाना का गारंटी है, ये देवगढ़ का है।
ओके. हां,
ये, ये चार डजन का फल है, आपको साढ़े चार हज़ार रुपया आएगा। ये अल्फांसो देवगढ़ का है।
ओके ओके.
और किसी को मांगता है तो ये नंबर भी मिलेगा, nine one three seven one seven four two six four.
आणि हं, बोलो number.
फिर गाला नंबर एफ सैंतीस।
okay, और गाला नंबर क्या है?
फिर एक बार नंबर ले लो, nine one three seven one seven four two six four.
हाँ,
ये देवगढ़ का ओरिजिनल चीज़ है।
ओके, तर नक्कीच तो
किसी को भी चाहिए तो ये नंबर पे फ़ोन करो, कॉल करो, मिल जाएगा फल।
मिल जाएगा ना? Okay, thank you.
हाँ।
ये देखो रत्नागिरी का फल है।
ओके, तर इकडे आपण आतमध्ये बघतोय रत्नागिरीचा हापूस आपल्याला इथे बघायला मिळतोय.
ये चार डजन का है।
चार डझन.
हाँ, चार डजन।
ओके, आणि काय प्राईस आहे चार डझनची?
ये चार डजन का आएगा आपको छः सौ रुपये डजन।
सहाशे रुपये डझन.
हाँ, ये रत्नागिरी का फल है, ओरिजिनल रत्नागिरी।
ओके,
ये गार्डन पैकिंग होके आता है।
आणि होलसेल रिटेल कसं डील करतात?
और अगर होलसेल में लीजिएगा, अगर दस पेटी पाँच पेटी करके लीजिएगा तो आपको दो हज़ार तक आ जाएगा, दो हज़ार तक चार डजन का।
ओके, आणि आपका क्या कॉन्टॅक्ट नंबर है?
कॉन्टैक्ट नंबर है nine two nine seven five eight four zero three seven. ये नंबर पर फ़ोन कर सकते हैं आप, कभी भी ऑर्डर दो, चौबीस घंटे तक खुला रहेगा।
ओके,
चौबीस घंटे के अंदर अंदर आपको संपर्क किया जाएगा।
thank you. पुढे आलेलो आहे. कसे डझन आहेत?
पेपर में छोड़ रहा है क्या पेपर? चार सौ रुपया डजन.
चारशे रुपये डझन.
हाँ,
ओके, हापूस आंबा आहे?
ये केरला आंबा है,
केरला, केरला आंबा आहे. ओके, हे कोणतं आहे?
ये रत्नागिरी है,
रत्नागिरी. ओके, और हापूस आहे, वो हापूस आहे देवगड हापूस.
ये देवगढ़ हापुस है.
कसा आहे डझन?
ये आपको आठ सौ रुपया डजन का है.
आठशे रुपये डझन. ओके, आठशे रुपये डझन आहे. आणि किती डझनची पेटी आहे आपल्याकडे?
ये पाँच डजन का पेटी दे दूँ? वो मद्रास है, मद्रास.
पाच का कितना आहे? मद्रास काय?
हाँ, वो पाँच डजन का बारह सौ में आ जाएगा.
ओके, कसं आहे पाच डझन? बाराशे. ओके, बाराशे रुपयाला तुम्हाला मद्रासचा आंबा इथे बघायला मिळेल. फ- फळ एकदम छोटं आहे.
हाँ, दिवे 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 कचरा करू बाजार के यार की देखने कचरा करू हम
तर तुम्ही इकडे बघू शकता, सगळे आपल्याला साईजप्रमाणे इकडे आंबे बघायला मिळतील. आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन डिलिव्हरी लेते हो?
क्या? हाँ, लेते हैं.
क्या नंबर क्या है आपका?
और नंबर बोल दो बेटा.
Nine three five double nine four one double nine seven
okay, और गाला नंबर क्या है?
thirty seven thirty eight.
Thirty seven thirty eight F. Okay,
इधर आप इधर करो, इधर करो. थर्टी सेवन में मतलब चार गो हम लोग धंधा करते हैं, चार आदमी एक ही गाला नंबर में चार आदमी धंधा करते हैं.
चार आदमी. ओके ओके
वो तो क्या है, वो अलग है, मतलब अलग अलग माल बेचते हैं.
ओके
ओरिजिनल कोई मतलब कोई बोलता हमको ओरिजिनल चाहिए, ओरिजिनल चाहिए, कोई बोलता हमको सस्ता चाहिए, उसको सस्ता देते हैं. ऐसा है.
ओके, और होलसेल में देते ना आप?
होलसेल में देते हैं, होलसेल में देते हैं.
ओके, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या अ, गाळा number F thirty seven thirty एटला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.